नमस्ते.
Purandar News या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुळुंचे गावामध्ये शिवसेनेचे नेते माननीय युवा नेते अभय निगडे यांच्याकडे आलेलो आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. यामध्ये गुळुंचे गाव अत्यंत महत्त्वाचं आहे. पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये हे गाव येतं. हे गाव सुप्रियाताईंनी खासदार पवार साहेबांनी हे दत्तक घेतलेलं आहे. कोट्यवधी रुपयाची कामं या ठिकाणी केलेली आहेत, परंतु राष्ट्रवादीच्या निष्क्रिय स्थानिक नेतृत्वामुळे या पक्षाला या गावात मोठी पिछाट सहन करावी लागलेली आहे. याबाबत अभय निगडे यांच्याशी आपण सुसंवाद साधत आहोत. अभय निगडे, आपण या गुळुंचे गावामध्ये अनेक वर्ष कार्यरत आहात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या गावामध्ये झालेली पिछाट त्याची काय काय कारण असावी?
मुळात सांगायचं म्हणजे पूर्वी आम्ही सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होतो. आम्ही अजितदादा पवार साहेबांना खूप मानणारी मंडळी होतो. आम्ही गेले कित्येक वर्ष अजित पवार आणि शरद पवारांच्या नेतृत्वात काम करत होतो. इथं माझी आई गेल्या 92 साली ज्या पवार साहेबांनी कारखान्याला पॅनल टाकला त्या पॅनलमध्ये पहिल्यांदा संचालक झाली. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने इथं काम करत होतो. त्यानंतर हळूहळू हळू आम्ही परत राजकारणात काम करत असताना आम्ही तालुक्या लेवलला काम करायला गेलो. पण तालुका लेवलला सुद्धा आम्हाला खूप अडचणीत आणायचा. राष्ट्रवादीची जी मंडळीवरची आहेत त्यांच्यात कुठला मेळ नसल्यामुळे ते आम्हाला कधी आम्हाला जवळच केलं नाही. कायम आम्हाला दुजाभाव वागणूक दिली. त्यामुळं आम्ही तो पक्ष सोडला आणि नंतर आम्ही शिवतारे बापूंच्या मागं उभं राहिलो. तो माणूस अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतो. तो माणूस आमचा एका मिनिटात फोन उचलतो. कुठलीही गोष्ट आम्ही सांगितली की ताबडतोब त्याची प्रक्रिया होती. आज गुळूंच्या गावात देवस्थानचं काम ब वर्ग दर्जा मिळवून दिला, करोडो रुपयाचे शेततळी केली, अनेक बंधारे उभे केले. आज जर पाऊस पाणी जर पडला असता तर ह्या गावाला कॅनलवरनं पाणी आणायची सुद्धा काही गरज नव्हती. एवढं डेव्हलपमेंट ह्या गावात करून ठेवले. रस्त्याची काम अतिशय दर्जेदारपणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून, मग जिल्हा परिषद आमचे सदस्य आहे, पंचायत समिती आज आमच्या शिवसेनेच्या ताब्यात आहे, पण जिल्हा परिषदच्या माध्यमातून आमच्या जिल्हा परिषद सदस्याच्या फंड्स मिळवून देण्याच्या बाबतीत काय थोड्या अडचणी येतात, तरी सुद्धा त्या माध्यमातून आम्हाला भरपूर कामं जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्हाला त्या पवारदादांनी आणली. पंचायत समिती अतुल मस्के आम्हाला चांगल्या पद्धतीने ते सहकार्य करतात. बापूंचं तर अतोनात सहकार्य आमच्या गावाला. पण ही तालुक्यातली तुमची राष्ट्रवादीची फळी, आम्ही सुद्धा राष्ट्रवादी होतो, आम्हाला अभिमान आहे पवार साहेबांचा, दादांचा, आम्ही कधी त्यांचा अवमान करत नाही. परंतु ही तालुक्यातली जी हे घाणेरडी लोक आहेत ना, हे पहिले पवार साहेबांनी दादांनी बाजूला केली पाहिजे. ही लोक अत्यंत अत्यंत निष्क्रिय माणसं आहेत. हे कधीच चांगलं, अजून सुद्धा ते पायात पाय घालतात.
अजून सुद्धा ते कधीच ते एकनिष्ठेने काम करणार नाही. किती जरी तुम्ही प्रयत्न केला तरी ते कधीही काम एक दिलाने काम. माझ्या डोळ्यात एकटाच उदाहरण आहे, दुर्गाडे सरांना कुणी पाडलं? ह्या लोकांनीच पाडलं. मी होतो तिथं काम करायला पक्षात, दुर्गाडे सरांना ह्या मंडळींनी पाडलं आणि त्यामुळं आमच्या ह्यांच्यावर आता विश्वास नाही. इथून पुढचा काळ आम्ही शिवतारे बापूंच्या माध्यमात काम करणार आणि शिवतारे बापू परत आमदार होणार, बहुमताने निवडून येणार शिवतारे बापू. ही
आता या गावामध्ये पंचायत समितीला किती मतं पडली होती राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला किती पडली?
पंचायत समितीला पंचायत समितीची यांची इतकी घाणेरडा अवस्था होती, ह्यांना पंचायत समितीला फक्त 127 मतं पडली आणि विराज काकडे येथे नात्यागोत्याचा माणूस असल्यामुळं त्याला तरी लोकांनी पाहुण्या रावळ्याच्या संबंधमुळे मतं दिली त्या माणसाला 350 का काही मतं पडली, नाहीतर ह्या माणसांना अजिबात गावात 127 मतं म्हणजे ह्यांची खरी मतं 127. ह्याच्यापेक्षा आम्ही 550-600 मतं शिवसेना पक्ष 3 नंबरचा पक्ष, आम्ही विधानसभेला आधी आम्ही ज्या टायमाला शिवसेनेत प्रवेश केला त्याला 350 मतं दिली. परत आम्ही चांगल्या पद्धतीने काम करायला आम्ही 650 500 600 मतावर पक्ष नेला गावात. आता आणि इथून पुढच्या काळात आम्ही बापूंना शब्द दिलाय 1,500 ते 2,000 मतं आम्ही ह्या गावातनं बापूंना देणार, देणार का तर देणारच. कारण ह्या राष्ट्रवादीच्या लोकांच्यावर आणि काँग्रेसच्या लोकांच्यावर ह्या तालुक्यात कुणाचाही विश्वास नाही. आम्ही बघितलं, तुम्ही बघितलं असेल बँकेच्या माध्यमातून काय या बँक निराशाखेतनं काय प्रॉब्लेम झाले लोकांना, काय काय लोक अडचणीत आली, काय आम्ही लोक सगळे नेते मंडळी पुढं सगळं मांडलं, कुणी कुठल्याही गोष्टीची दखल घेतली नाही. अनेक लोकांना खूप समस्या आहेत. तालुक्यात गेलं तर राष्ट्रवादीचा कुठलाही नेता कधी उपलब्ध नसतो, कधीही सार बंडाळीचं हा अमक्याचा त्यो तामक्याचा त्यो तामक्या, हे राजकारण यांच्यात.
म्हणजे राष्ट्रवादीच्या स्थानिक त्यामुळे पक्षाला फार मोठा फटका बसलेला आहे.
पवार साहेबांमुळं, दादांमुळं, ताईंमुळं पक्षाला अजिबात तोटा नाही. ही राष्ट्रवादीची खालची पिलावळ आहे, ही अतिशय घाणेरडी, ही अतिशय घाणेरडी पद्धतीचं राजकारण करतात.
मागच्या आठवड्यात ताई या गावातून गेल्या, परंतु नेहमी पवार साहेब काय करतात की विरोधी पक्षाचे लोक जे आहेत त्या लोकांच्या घरी जाऊन पार्लमेंटसाठी विनंती करतात. सुप्रियाताई सुद्धा त्याच पद्धतीने करतात, परंतु या गावामध्ये मात्र तो वेगळाच प्रकार घडला. त्या दिवशी या गावामध्ये आल्या, चिडल्या, त्यांचा चष्म्याच काहीतरी इकडं तिकडं झालं, अशा प्रकारची सगळ्या तालुकाभर चर्चा झाली. नेमकं काय घडलं आणि कसं घडलं सांगा.
काय आम्ही तर त्या दिवशी गावात नव्हतो, पण मला जे आमच्या गावातल्या भागा आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमचे कार्यकर्ते सुद्धा सुप्रियाताई येणार म्हणून थांबले होते. अजितराव आमचे नेते अजितदादा यांनी सुद्धा सगळी तयारी घरात, ताई अजितदादा निगडे आमचे नेते गावचे, ज्यांच्या माजी सभापती, ते अतिशय चांगल्या पद्धतीचं गाव काम करतात.
अजितदादा निगडे माजी सभापती,
सुप्रियाताई येणार म्हणून आम्ही सगळ्यांनी एक चांगली व्यक्ती आपल्या गावात येणार, खासदार आहेत आपल्या, म्हणून आमची त्यांची उठाठेव करण्याची आम्ही सगळ्यांनी तयारी केली होती, गावात स्वागत करायची तयारी ठेवली होती दादांनी तिथं.
स्वागत करायची तयारी केली.
तर आम्हाला तो कार्यक्रम कसा होणार आहे त्याचं नियोजन आम्हाला माहित नव्हतं, पण असं मला नंतर कळलं की सुप्रियाताईंच्या नियोजनात गुळूंचा कार्यक्रम नव्हता जेवणाचा. सुप्रियाताई आल्या काहीतरी 1:30 वाजता येणार होत्या, काहीतरी त्यांना 3:30 3 3:30 वाजले इथं यायला.
कुणी नेता कुठला किती असला तरी त्या दिवसभर धावपळीतनं त्याला त्रास होतोच, कोणाला पण चिडचिड करणार ह्या गोष्टी. मला ऐकायला मिळालं त्यांनी नेते मंडळींना झापलं असेल, झापलं थोडं तिथं काय शाळेत त्यांच्या हातनं काय चष्मा अडकून त्यांनी रागावायचा काही फेकला असेल, हे आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांकडून कळलं की. पण आमचं असं मत होतं की ताईंनी विरोधकांना सुद्धा त्या पद्धतीने विरोधक सुद्धा वाट बघत होते की बाबा ठीक आहे.
म्हणजे थोडक्यात सुप्रियाताईंना जर निवडणूक यशस्वी व्हायचं असेल तर त्यांनी स्वतःभोवतीची चांगल चौकडी आहे ती बाजूला ठेवून गावामध्ये प्रवेश करून सर्व लोकांशी संवाद केला पाहिजे.
अतिशय अतिशय साहेब तुम्ही बोलला ती योग्य आहे की ही लोक जर गावात आली तर आमच्या गावातली लोक यांना मतच देणार नाहीत. ही लोक जर समोर आली ना की लोकांची टाळकी भरतात, अजिबात नाही पाहिजे तिथे हे लोक आम्हाला. हे आम्ही यांना 100% बसणार, 100% बसणार.
म्हणजे त्याचा फटका सुप्रियाताईंना बसेल. धन्यवाद अभयजी, आपण या ठिकाणी आम्हाला जी कॉमेंट दिलेली आहे ती अत्यंत मोलाची आणि महत्त्वाची आहे. धन्यवाद. आपल्याला आणखी काय सांगायचे का या निवडणुकीसाठी?
आम्हाला काय सांगायचं नाही की इथून पुढच्या काळात आता भाजप शिवसेनेचं सरकार आहे, मी शिवसेनेत काम करतो, मला कधी पण माझ्या पक्षाचंच सांगू वाटणार. माझा पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो, बापू तिथं अतिशय तळागाळातल्या कार्य, अहो असा मी नेताच बघितला नाही की फोन केला की एका सेकंद जर कामात असेल तरच बापू, नाही तर रिटर्न फोन असतो की बाबा काय तुझी अडचण आहे. असे काम करणारी माणसांची आम्हाला गरज आहे.
आणि राष्ट्रवादीत काय अनुभव आला यावर?
आणि अरे बापरे, राष्ट्रवादी काँग्रेस, अहो तुम्हाला आज सांगायचं म्हणजे मी शिवसेनेत जायच्या आधी मी काँग्रेसमध्ये जायचो, मी बॅनर छापला होता की शिवसेने काँग्रेसमध्ये जाण्यासाठी, पण मी संजय जगतापांना माझ्या माहितीप्रमाणे 100 फोन केले, कधीच फोन नाही अटेंड केला त्या माणसाने. म्हणून आम्ही ते काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय बदलला आणि डायरेक्ट आम्ही शिवतारे बापूंच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलो. अतिशय आम्ही तिथं आनंदी आहोत, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे, आम्ही व्यवस्थित तिथं त्या माणसाच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि भविष्यात आम्ही त्या माणसाला कधीही सोडणार नाही. तो माणूस भविष्यात ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला असेल तर आमच्या माहितीप्रमाणे आम्ही बाहेर फिरत असतो जिल्ह्यात, तालुक्यात, महाराष्ट्रात, हा माणूस अतिशय चांगला, हा तालुका सुजलम सफलम केल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही बघता विमानतळ असेल, गुंजवणीचा प्रश्न, कुठले प्रश्न मार्गी लावायचे सोडले, सगळे प्रश्न मार्गी लावले आणि अशा पद्धतीच्या माणसामागे तालुक्यातले लोक उभा राहणार, 100% उभे राहणार.
धन्यवाद.